मंडळी, राजकारणात कुठलीच गोष्ट ही अचानक घडत नसते. मग ती भेट असो, तो पक्षप्रवेश असो की तो कुठलाही निर्णय असो, इथे अचानक या शब्दाला थाराच नाही. मग काल झालेली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आणि मनसेचे अध्यक्ष Raj Thackeray यांची भेट सुद्धा तितकी सहज नव्हतीच, हेही काही वेगळं सांगायला नको. कारण नुकतीच मनसेची एक बैठक झाली, त्यात Raj Thackeray यांनी महायुतीसह भाजपवर सुद्धा सडकून टीका केली. शिवाय महायुतीच्या वोट बँकेवर सुद्धा त्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित करत पुन्हा एकदा ईव्हीएम वरून विरोधकांमध्ये बळ भरलं. Raj Thackeray यांच्या या बदललेल्या भूमिकेनंतर पुन्हा एकदा मनसे महायुतीपासून दूर राहणार का? आगामी काळात सुद्धा मनसे पुन्हा एकदा स्वबळावरच लढणार का? असे प्रश्न उपस्थित झाले. मात्र या सगळ्या प्रश्नांना कुलप लावणारी भेट काल घडून आली. स्वतः महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी Raj Thackeray यांच्या शिवतीर्थावर जात त्यांची भेट घेतली. त्यामुळं चर्चांना अंकुर फुटणं साहजिकच आहे. विशेष म्हणजे राज ठाकरेंनी महायुतीवर केलेल्या टीकेनंतर आणि आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्राच्या दोन नेत्यांची भेट महत्त्वपूर्ण मानली जात आहे. काय आहे हे अंतर्गत राजकारण? हे या भेटीनंतर अमित ठाकरे चर्चेत का? खरंच अमित ठाकरेंना फडणवीसांनी मोठी ऑफर दिली आहे का? हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, काल Raj Thackeray आणि फडणवीसांची भेट झाली. या भेटीचा सगळा अर्थ जोडला जातो तो स्थानिक स्वराज्य संस्थांशी, कारण Raj Thackeray यांच्याकडं मॅन पॉवर नसली तरी परिस्थिती बदलण्याची धमक त्यांच्याकडं आहे. आणि मुंबईत तर काहीही झालं तरी Raj Thackeray यांची क्रेज संपत नाही. त्यात गेल्या 25हून अधिक वर्ष शिवसेनेची सत्ता मुंबई महानगरपालिकेवर आहे. हीच मुंबई महानगरपालिका कोणत्याही परिस्थितीत जिंकण्यासाठी भाजपनं आतापासून रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे ही भेट असू शकते. त्यात एक महत्त्वाची गोष्ट बघितली तर गेल्या काही दिवसांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे महायुतीत नाराज असल्याची चर्चा आहे. ते बऱ्याच बैठकांना, महायुती अंतर्गत येणाऱ्या बऱ्याच कार्यक्रमांना हजर नसतात. त्यामुळं जरी अलीकडेच Raj Thackeray यांनी मनसेच्या मेळाव्यात भाजपवर टीका केली होती, तरी विधानसभा निवडणुकीच्या निकालावरून शंका उपस्थित केली होती, तरी सुद्धा येत्या काळात भाजप Raj Thackeray यांना सोबत घेऊ शकते असा सूचक इशारा या भेटीतून फडणवीस यांनी एकाच वेळी उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे या दोघांना दिला असल्याचं बोललं जात आहे. आता महत्त्वाचा मुद्दा येतो तो मुंबईचा. मुंबईसह राज्यातल्या 29 महानगरपालिका, 26 जिल्हा परिषदा, 257 नगरपालिका आणि 289 नगरपंचायतीच्या निवडणुका गेल्या काही वर्षांपासून रखडलेल्या आहेत. यात भाजपसाठी सर्वात महत्त्वाची लढाई ठरणार आहे ती मुंबई महानगरपालिकेची, जिथे 25 वर्षापासून शिवसेनेची सत्ता आहे. मात्र आताच्या परिस्थितीवरून भविष्यातील आराखडा बांधला तर केवळ एकनाथ शिंदेंना सोबत घेऊन मुंबई पालिका निवडणुकीत उद्धव ठाकरे यांचा पराभव करता येणार नाही, हे लक्षात आल्यानं भाजपनं Raj Thackeray यांच्याशी संपर्क कायम ठेवला आहे.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीसोबतच जर मनसेचं इंजिन आलं तर उद्धव ठाकरेंना मुंबई, ठाणे आणि नाशिकमध्ये मोठा धक्का बसू शकतो. त्यामुळंच फडणवीस यांनी राज ठाकरेंची भेट घेतली असल्याची चर्चा आहे. या सगळ्यांमागं शिवसेनेचं राजकारण असल्याचं इतिहास बघितला तर आपल्याला कळतं. तेव्हा Raj Thackeray यांचा पर्याय काय देखील कळून चुकतं. तर बघा, 2017मध्ये मुंबई महानगरपालिकेच्या शेवटच्या निवडणुका पार पडल्या होत्या. त्यावेळच्या निकालानुसार मुंबई महानगरपालिकेत शिवसेना हा क्रमांक 1चा पक्ष ठरला होता, तर भाजप हा दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला होता. त्यावेळी शिवसेना आणि भाजपमध्ये अगदी रेषेचाच फरक होता असं म्हणता येईल. मात्र आता शिवसेनेत फूट पडली आहे. किंबहुना शिवसेनेचे दोन गट पालिका निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात असणार आहेत. अर्थात आता ही तिसरी निवडणूक असेल त्यामुळे त्याचं आश्चर्य नाही, पण त्यामुळं शिवसेनेच्या पारंपरिक मतांचंही विभाजन होणार आहे. शिवाय हे सगळं गणित ओळखून ही निवडणूक भाजपनं स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतल्यास उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला याचा मोठा फटका बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जात आहे. त्यात आता भाजपला असे उमेदवार उभे करायचे आहेत की त्यांच्या उमेदवारांना कुठल्याच पक्षाची गरज भासायला नको आणि शिवसेनेची तर नाहीच नाही. आणि या सगळ्यात मनसे आणि एकनाथ शिंदेचे उमेदवार अशा मोक्याच्या ठिकाणी उभे करायचे आहेत की त्यांच्या निवडीचा फायदा फक्त भाजपला झाला पाहिजे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे उमेदवार पडले पाहिजे, तरच भाजपला इथे स्वबळावर सत्ता स्थापन करता येईल. मराठी बहुल भागात जिथे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात अशा ठिकाणी मतांचं विभाजन करण्यासाठी मनसेचा उपयोग भाजपला होऊ शकतो. त्यामुळं या क्षणी भाजपसाठी मनसे अजूनही पिक्चरमध्ये आहे. त्यांची पहिली पायरी ही अमित ठाकरेंपासून निर्माण होऊ शकते, कारण या भेटीनंतर अमित ठाकरे यांना विधान परिषद मिळणार असल्याची चर्चा जोर धरू लागली आहे. राज्यपाल नियुक्त जागा अजूनही शिल्लक आहेत, तर त्याच कोट्यातून अमित ठाकरे यांना विधान परिषद देण्यात येणार असल्याची चर्चा या भेटीनंतर सुरू झाली आहे. आता या चर्चेत किती तथ्य आहे आणि किती नाही हे सांगता येत नाही. मात्र अमित ठाकरे यांचीच निवड फडणवीसांनी का केली असावी, तर एक तरुण नेतृत्व हा भाग असला तरी अमित ठाकरेंचं एक वेगळं वलय महाराष्ट्रात तयार होत आहे. शिवाय राज ठाकरेंशी थेट कनेक्ट राहण्याचा सोर्स हा अमित ठाकरे म्हणता येईल. त्यामुळं मनसेतील इतर नेत्यांपेक्षा अमित ठाकरेंचं नाव देवेंद्र फडणवीस यांनी सुचवल्याचं बोललं जात आहे. आता या सगळ्या चर्चांवर मुख्यमंत्र्यांनी वैयक्तिक भेटीचं कारण देऊन पडदा टाकला असला तरी पण Raj Thackeray आणि फडणवीस यांची आजपर्यंतची भेट कधी सहज झालेली नाही. त्यामुळं या भेटीतही कारणं असणारच. महानगरपालिका हे कारण आहेच, मात्र याही पलीकडे जाऊन अजून कुठलं कारण तुम्हाला या भेटीत सापडतात हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.